नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे, आमदार भीमराव केराम यांनी पणनमंत्री जयकुमारजी रावल यांची प्रत्यक्ष भेट घेऊन किनवट येथे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी केल्याची. पाहूया सविस्तर.
किनवट आणि माहूर तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करीत व्यापाऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरांनी सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्यांची पिळवणूक करीत आहेत आणि त्यातच यावर्षी अतिवृष्टी पावसामुळे शेतकरी हतबल झाला असून सोयाबीन उत्पादन खर्च पाहता शेतकरी आर्थिकदृष्ट्या कचाट्यात सापडला आहे. त्याकरिता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी क दर्जाच्या किनवट कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी खरेदी केंद्र चालू करण्याची मागणी पणनमंत्री जयकुमारजी रावल यांची मुंबई मंत्रालय येथे प्रत्यक्ष भेट घेऊन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न मांडत किनवट कृषी उत्पन्न बाजार समिती यांना खरेदी करण्याचे अधिकार मिळावे अशी मागणी एका पत्राद्वारे केली आहे. तसेच तीन वर्षात तीन कोटी रुपयांच्या उलाढालीचा व्यवहार दाखवण्याची जाचक अट शिथिल करण्याची देखील विनंती यावेळी करण्यात आली आहे. आमदार भीमराव केराम यांनी शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न लक्षात घेऊन ही मागणी केल्याने पणनमंत्री जयकुमारजी रावल यांनी आमदार भीमराव केराम यांच्या मागणीला समर्थन दर्शवले आहे. या मागणीदरम्यान नांदेड जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती तथा भाजपाचे दिनकर दहिफळे उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.